तर शिंदेंच्या नाराजीच्या बातम्यांसंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवारांना विचारलं असता त्यांनी काय उत्तर दिलं नेमकं तेही बघूया.
नाही रे बाबा, नाही रे बाबा, मी स्टॅम्पवर लिहून देऊ का की असं काही नाही झालेलं. आम्ही एकत्र बसतो त्यावेळेस कधी मला तसं जाणवलं नाही. मुख्यमंत्री महोदय अतिशय सर्वांना विश्वासात घेऊन काम करतात, त्यांना मोठा अनुभव आहे, प्रशासन ते चांगल्या पद्धतीनं चालवतात. स्वतः एकनाथरावांनी पण मुख्यमंत्री पदाची कारकीर्द आपण त्यांची बघितलेली आहे.
माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजींमधलं bonding हे अतिशय चांगलं आहे, मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. काल स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेब उपराष्ट्रपती पदांच्या शपथविधीसाठी देखील गेले होते. त्याच्यामुळे देवेंद्रजींनी एखादा जर नगरविकासचा निर्णय घेतला तर ते शिंदे साहेबांची चर्चा करून घेतात. आता ती चर्चा करत असताना आम्हाला सगळ्यांना सांगावं किंवा तुम्हाला सांगावं असं काय त्यांच्यावर बंधन असू नये. त्याच्यामुळं मला असं वाटतं की कुठेही वाद नाही. तुमच्याकडे जी काही बातमी पोचवली जाते ही विरोधकांकडनं पोचवली जाते.